पुण्यात इंद्रायणी नदीवरील नदीवरील पूल कोसळला असो आहे. तसेच या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झालेला झाल्याचे समोर आले. पण हे नक्की घडले कसे याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओतून घेणार आहे. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुण्यात मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवर धक्कादायक घटना घडून आली आहे. या नदीवरील पूल अचानकपणे कोसळला आहे. या दुर्घटनेत तब्बल वीस ते पंचवीस जण वाहून गेले आहेत. तर आमदार सुनील शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी दुपारी ही घटना घडली आहे. मावळ तालुक्यातील कुंडमळा हे प्रसिद्ध ठिकाण आहे. पावसाळ्यात या ठिकाणी रोज अनेक पर्यटक भेट देण्यासाठी येतात. कुंडमळा ओलांडण्यासाठी येथील इंद्रायणी नदीवर एक पूल बांधलेला आहे. हाच पूल कोसळला आहे. या दुर्घटनेत काही नदीत काही पर्यटक बुडाले होते. त्यातील काही पर्यटकांना बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. घटनेच्या माहितीनुसार मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. पूल तुटल्यानंतर या दुर्घटनेत आतापर्यंत किती लोक वाहून गेले याची नेमकी माहिती मिळू शकलेली नाही. मात्र स्थानिक प्राथमिक माहितीनुसार या दुर्घटनेत वीस पंचवीस लोक वाहून गेल्याची शक्यता आहे. ही घटना समोर येताच टी व्ही नाईन मराठीचे आमदार मराठीचे आमदार सुनील शेळके यांनी बातचीत केली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. दुर्घटनास्थळी एन डी आर एफचे जवान पोहोचले आहेत. जमेल त्या पद्धतीने कार्य मदत कार्य केले जात आहे. घटनास्थळी रुग्णवाहिका जाऊन पोहोचलेल्या आहेत. नदीत वाहून गेलेल्या बाहेर काढण्याचे काम चालू आहे, अशी माहिती सुनील शेळके यांनी दिली आहे. तळेगाव नगर परिषदेच्या टीमनी घटनास्थळी पोहोच पोहोचले आहे, अशी माहिती आमदार सुनील शेळके यांनी दिली आहे. घटनेच्या माहिती होताच स्थानिक प्रशासन घटनास्थळी पोहोचले होते. स्थानिक लोकांकडून हे बचाव कार्य केले जात होत आहे. सुनील शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला आहे. मृतांचा हा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे.